बावीसशे ते गुरुवार शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला सुरुवात होईल.
शेतकरी मित्रांनो, शुक्रवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम हे जमा होणार आहेत. मित्रांनो, काय अपडेट आहे संपूर्ण पाहणार आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण की आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन असतो. चला तर मित्रांनो, पाहूयात काय अपडेट आहे.
बावीसशे ते गुरुवार शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला सुरुवात होईल, हे मला आपल्याला सांगायचं होतं. अनेकांचे फोन होते की आज आचारसंहिता लागतीये, मग आमचे पैसे मिळणार नाहीत. असा विषय नाहीये. पैसे जे आहेत ते आचारसंहिता जरी लागली तरी आपल्याला पुढच्या आठवड्यात मिळणं अपेक्षितच आहे. आचारसंहितेमुळे काही बाधा पडणार नाही. याचबरोबरीने आपले जे अनुदानाचे पैसे आहेत, दुष्काळी अनुदानाचे तीन तालुक्याचे म्हणजे धाराशिव, लोहारा आणि वाशी, हे पैसे देखील शासनाकडे आता उपलब्ध आहेत. प्रक्रिया चालू आहे. प्रत्येक गावातनं याद्या तयार करून तहसीलदारांच्या माध्यमातून ते जिल्हाधिकाऱ्यांकडे जातं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा व्हेरीफाय केलं की मग शासनाकडे जातं. शासनाच्या माध्यमातून मग पैसे रिलीज होण्याची प्रक्रिया होते. त्याच्यामध्ये आपल्याला जे व्हेरिफिकेशन करावं लागतं ती प्रक्रिया देखील शेतकऱ्यांनी करणं अभिप्रेत आहे. तर ते दोन एकशे कोटी रुपये देखील आपल्याला उपलब्ध होतील. याच्या व्यतिरिक्त दोन हजार तेवीसचे एक शंभर कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं उपलब्ध करून द्यायची आपली प्रक्रिया चालली आहे. त्याचा देखील पाठपुरावा चालू आहे. आणि दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयामध्ये आपला पाठपुरावा जो चालू आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या वीस आणि एकवीस तारखेला सुनावणी आहे. जसं तिथे काही घडेल ते मी आपल्याला कळवणारच आहे. त्यामुळे कृपया आपण या बाबतीत चिंता करू नका. माझा दैनंदिन या विषयांमध्ये पाठपुरावा चालू आहे. आपल्याला आता हे पुढच्या आठवड्यात हे पन्नास कोटी आणि दोन हजार तेवीसचे शंभर कोटी या बाबतीत फॉलोअप आहे. दोन हजार बावीसच्या बाबतीत तर मी सांगितल्याप्रमाणे पैसे उपलब्ध झालेत कृषी आयुक्तांकडे, ते फक्त विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतील. आणि कोर्टाच्या मॅटरमध्ये तर मी बोलल्याप्रमाणे वीस आणि एकवीसला सुनावणी आहे आणि आपल्याला निश्चित न्याय मिळेल. या दुष्काळी परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त आर्थिक मदत आपल्याला कशी मिळेल यासाठी आमचा पाठपुरावा नक्कीच चालू राहील. एवढंच आपल्यापर्यंत मला कन्व्हे करायचं होतं आता. आपले आभार.